सोलापूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम दर्पणकार जांभेकर व कैलासवासी रंगाअण्णा वैद्य यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. पुरस्कार निवड समितीचे अय्यूब अहमद यांनी उर्दू शायरीसह सर्वांचे स्वागत केले. सचिव प्राध्यापक पी पी कुलकर्णी यांनी प्रास्ताविक करत पत्रकार संघाचा अहवाल सादर केला. अध्यक्ष अशोक मठपती आणि सहसचिव अबुबकर नल्लामंदू यांनी सर्व मान्यवरांना शाल, बुके आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केले. यानंतर संचारकार स्वर्गवासी रंगाअण्णा वैद्य यांच्या स्मरणार्थ दैनिक सुराज्यचे उपसंपादक पुरुषोत्तम कुलकर्णी यांना, तर कासिदाकार स्वर्गवासी अहमद लतीफ नल्लामंदू यांच्या नावे असलेला पुरस्कार दैनिक लोकमतचे उपसंपादक आप्पा पाटील यांना, बार्शीचे ज्येष्ठ संपादक स्वर्गवासी बाबूराव मठपती यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनचे वार्ताहर इरफान शेख यांना, तर स्वर्गवासी मारुती सोनावणे यांच्या स्मरणार्थ दैनिक संचारच्या माढा प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार दिलीप गोसावी यांना मान्यवरांच्या हस्ते जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचे रजिस्ट्रार डॉक्टर शिवाजी शिंदे, निवड समितीचे अयुब नल्लामंदू यांच्या उपस्थितीत गौरवपत्र, पाच हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे सोलापूर विद्यापीठाचे डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रिक मीडिया असो, सर्वांनी चांगल्या विचारांची पेरणी केली पाहिजे, शब्दात मोठी ताकद असते असे सांगितले. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनीही पत्रकारांना शुभेच्छा देत बाळशास्त्री जांभेकरांची स्वच्छ पत्रकारिता आत्मसात करावी असे मार्गदर्शन केले. पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकार विश्वनाथ वनकोरे, श्रीशैल चिंचोळकर, डॉक्टर शफी चोपदार, प्रशांत जोशी जुंजा, नागेश दंतकाळे, इक्बाल बागवान, बाळासाहेब वाघमोडे, देविदास उत्पात, इम्तियाज काझी, नागेश कुलकर्णी, ॲडव्होकेट काटुळे, माजी नगरसेविका मोहिनी पत्की, दशरथ वडतिळे, बाळासाहेब वाघमोडे, नागेश कुलकर्णी, पद्माकर कुलकर्णी, सी ए आनंद करवंदे, धनंजय कुलकर्णी, योगेश तुरेराव, शौकत काझी, मझहर अलोळी, वसंत चौधरी आदींचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. पुरस्कार प्राप्त पत्रकार प्रमोद गोसावी, पुरुषोत्तम कुलकर्णी यांनी ज्येष्ठ स्वर्गीय पत्रकार रंगाअण्णा वैद्य, बाबुराव जगवाल, नल्लामंदू, रमेश महामुनी यांच्या आठवणींना उजाळा देत संघाने कौतुक केल्याबद्दल आभार व्यक्त केले. सूत्रसंचालन प्राध्यापक देविदास उत्पात यांनी केले, तर आभार ज्येष्ठ पत्रकार सुभाष सुराणा यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.